बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे विक्रोळीमधून. विक्रोळी उड्डाणपूल आज वाहतुकीसाठी खुला होणार आहे. पूर्व पश्चिम उपनगरांना जोडणारा उड्डाणपूल प्रवासामध्ये आता तीस मिनिटांची बचत होणार आहे. विक्रोळी उड्डाणपूल शनिवारी म्हणजे आजच सायंकाळी चार वाजल्यापासून वाहतुकीसाठी खुला होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निर्देशानुसार कोणत्याही औपचारिक समारंभाची वाट न पाहता पूल नागरिकांसाठी खुला करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबईतील पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या विक्रोळी रेल्वे स्थानकाजवळील उड्डाणपूल नियोजित कालावधीमध्ये पूर्ण झाल्याबद्दल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी रोड मुंबई महानगरपालिकेचे अभिनंदन सुद्धा केलं. त्यामुळे मुंबईकरांसाठी हा पूल अतिशय फायदा फायदेशीर ठरणार असल्याची आता माहिती मिळते. या पुलामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न तर सुटणारच आहे, शिवाय पूर्व पश्चिम उपनगरांना हा पूल जोडणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न आपसुकच हा सुटणार आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी ही काहीशी दिलासादायक बातमी आपल्याला म्हणावी लागणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची यांनीच हे निर्देश दिलेले होते. कोणतीही वाट न पाहता मुंबईकरांसाठी हा पूल खुला करावा असे देखील निर्देश आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिलेले आहेत. मुंबईकरांसाठी अतिशय आनंदाची अशी ही बातमी आहे. विक्र विक्रोळी उड्डाण पूल जो आहे हा वाहतुकीसाठी आता आज सायंकाळी चार वाजल्यापासून खुला होणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न हा आपसुकच सुटणार आहे. पश्चिम उपनगरांना जोडणारा हा पूल असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल सध्या आपल्या सोबत आहे. महेंद्र,
आजपासून जो येथे विक्रोळी उड्डाणपूल आहे जो पूर्व आणि पश्चिमला जोडला जाणार आहे तो चार वाजल्यापासून संध्याकाळी ज्याची वाहतुकीसाठी सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निर्देशानुसार जो हा पूल चालू होणार आहे. मात्र या पुलाचा कुठल्याही पद्धतीचा समारंभ होणार नाही. या पद्धतीने जे ते पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार या पुलाचा येथे नागरिकांसाठी हा खुला होणार आहे. मात्र पाहायला गेलं तर जे ते Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि जे ते एकनाथ Ajit Pawar यांच्या ज्या निर्देशाने आणि यांच्या संगनमताने हा महानगरपालिकेला दिलेला प्राप्त आलेला आदेशानुसार येतो हा पूल आहे तो संध्याकाळपासून जो आहे तो खुला होणार आहे.
हो
या पुलाचं वैशिष्ट्य जर पाहायला गेलं तर आतापर्यंत जे ते पुलाची एकूण रुंदी आहे ती बारा मीटर सहाशे पंधरा सहाशे पंधरा मीटर इतकी आहे, तर लांबी आहे ती सहाशे पंधरा मीटर इतकी आहे.
हो
त्यामध्ये आतापर्यंत पाचशे पासष्ट मीटर जी उभारणी आहे ती मुंबई महानगरपालिकेने केली आहे.
खरं
तसेच उर्वरित पंधरा मीटर लांबी आहे ती मध्य रेल्वेकडून करण्यात आली आहे.
हो
एकूण या पुलावरती पाहायला गेलं तर सात तुळया या स्थापित करण्यात आल्या असून त्यांचं एकूण वजन आहे ते सहाशे पंचावन्न टन इतकं आहे. या पुलामुळे जे आहे ते जे ते पश्चिम आणि पूर्व यामुळे Vikhroli L B S road मार्गावरील शास्त्री मार्ग आणि विक्रोळी पूर्व पूर्वेस पूर्व द्रुती मार्गावर जोडल्या जाणार आहे. त्यामुळे परिणामी या वेळेत येथे तीस मिनिटांची बचत होणार आहे. सिद्धेश.
नक्कीच महेंद्र, तुम्ही आमच्या सोबतच राहा. आणखी काही बातम्यांचे अपडेट्स आपल्याकडून जाणून घ्यायचे. तुर्तास धन्यवाद. दरम्यान मुंबईकरांसाठी हा नवा उड्डाणपूल पूर्व पश्चिम उपनगरांना जोडणारा असा हा पूल असणार आहे. पाहूयात जरा या पुलाची नेमकी वैशिष्ट्य काय. पूर्व पश्चिम उपनगरांना जोडणारा हा पूल असणार आहे. एल बी एस आणि ईस्टर्न एक्सप्रेस वे या पुलामुळे आता जोडला जाणार आहे. पवईकडे जाणाऱ्या वाहनधारकांचा वेळ आणि इंधनाची बचतही होणार आहे. सोबतच घाटकोपर विक्रोळी कांजूरमार्ग स्थानकातील स्थानकासाठीही हा पूल उपयोगी असणार आहे. या उड्डाण पुलामुळे तीस मिनिटांचा वेळ हा वाचणार आहे. मुंबईकरांचा सुद्धा वेळ वाचणार आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी ही दिलासादायक बातमी आपण पाहतोय. या उड्डाण पुलाचा नक्कीच फायदा सर्वसामान्य मुंबईकरांना होणार आहे. सोबतच वाहतूक कोंडीचा सुद्धा यामुळे प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे आपण पाहतोय की मुंबईकरांसाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. मुंबईकरांसाठी अतिशय दिलासादायक ही बातमी आहे, कारण तीस मिनिटांचा वेळ आता म्हणजे वाहतूक कोंडीमधून सुद्धा मुंबईकरांची सुटका होणार आहे.